घरात आहे का रे कोणी?
अरे बरं झालं बेटा तू लवकर आला. तुझ्या मित्रानं तर माझ्या डोक्यातच दम करून ठेवलाय पाय तुले.
अच्छा अच्छा, पाहतो पाहतो.
बेटा काही दिवसापासून तो बेरोजगार बसलाय बेटा. तुझ्याकडे काही केसेस असन, कोणाची बायको पळाली, चोऱ्याच्या पाट्याच्या काही केसेस असन तर दे बेटा त्याले.
अरे मावशी, मी का म्हणतो, अंदर एक मस्त काळा चहा पाठवा बरं अद्रक टाकून. हा, आता येले सांभाळा. किती दिवस लेका असा अंधारात बसला राहशील, खिडकी कोण उघडन?
अरे भाऊ, एक महिन्यापेक्षा साला जास्त होऊन गेला, एक ढंगाचा केस नाही भेटला मला आतापर्यंत.
हे घे. ते आपल्या मागच्या गल्लीतली रूपा नाही का, ते चार दिवसापासून लापता आहे, माहित नाही कुठं गेली तर.
काय? आपल्या चौकातल्या पाणीपुरीवाल्यासोबत पळाली. मले तर पहिलेच शक होता तिच्यावर.
चहा
कधी कधी माहित नाही साला मला या म्हातारीवर बहुत शक येते. ही त्या रूपाच्या खूप जवळची होती. तू तर नाही मदत केली ना तिले पळासाठी?
नाही बेटा, माझ्याकडे एवढा वेळ नाहीये.
संध्याकाळी फ्री आहे? पार्टी देऊन राहिला का?
हो, देऊन राहिलो.
मग फ्री हो.
रात को मिलते.
ओके मामा.
माई गर्लफ्रेंड बी येणार आहे डिनरले, ते येजो चांगले कपडे घालून.
मग मी नाही येत, राहू दे.
चुपचाप याचे नाटकं नाही करायचे. होय शेरलॉक, लवकर आला का तू?
नाही, तुम्ही लेट आले.
ही माझी गर्लफ्रेंड आहे.
हा, इंट्रोची काही गरज नाही, मी हिचा फेसबुक प्रोफाईल चेक केलाय.
कुठल्या अनोळखी मुलीचं प्रोफाईल चेक नको करत जाऊ भाऊ, लाता खाशील एखाद दिवशी. माझ्या बॉयफ्रेंडनं तुमच्याबद्दल खूप काही सांगितलं सांगितलं की तुम्ही डिटेक्टिव्ह आहात. आतापर्यंत किती केसेस सॉल्व्ह केले तुम्ही? मी असं ऐकलं आहे की तुम्ही लोकांना बघताच त्यांच्याबद्दल सगळं काही सांगून देतात, याच्याबद्दल काही सांगा ना.
तुझ्या बॉयफ्रेंड बद्दल?
हो बिलकुल. बरं ठीक आहे. काल मी वॉटसनले रात्री सात वाजता कॉल केला होता, तर या पठ्ठ्यानं माझा एक बी कॉल नाही उचलला. हा तुझ्यासोबत मला असं वाटतं ॲव्हेंजर्स एंड गेम हा पिक्चर पाहायला आला होता, बरोबर?
एक नंबर पिक्चर होता.
मी तर पाहिलाच नाही आतापर्यंत.
आपल्या मित्राबद्दल तर कोणीही सांगू शकते, पण मी तेव्हाच तुला मानील जेव्हा तू कुठल्या अनोळखी व्यक्तीबद्दल सांगशील. एक काम कर, माझ्याबद्दल काहीतरी सांग.
अं, तुझ्याबद्दल?
राहू दे राहू दे.
हो, जाऊ द्या नाही तर.
तरीही मला वाटलंच होतं की तुम्ही तुमच्या मित्राबद्दल सांगू शकता, अजून कोणाबद्दल नाही.
चॅलेंज.
जाऊ दे, सोड ना भाऊ.
भाई की इज्जत का सवाल है.
बोल ना.
बोलू?
चुप राहा ना बे.
मेरी इज्जत का सवाल है. तूने इंजिनिअरिंग केलाय.
सही जवाब.
वा वा, क्या बात आहे. कोणी ऑर्डर घ्या.
तुले पेनाची कांडी नेहमी कानात घालायची खूप सवय आहे.
ओ हो, हे कोणी सांगितलं? तू सांगितलं का याला?
तुझ्या कानाला त्या पेनाची इंक लागली आहे. तुला इंजिनिअरिंग करायला आठ वर्ष लागली.
आठ नाही, चार वर्ष लागली.
इंजिनिअरिंगचं पहिलं वर्ष तर तुम्ही एका झटक्यात काढलं होतं, पण तू इंजिनिअरिंगचं दुसरं वर्ष तुझे पुरे बॅक लागले होते, बरोबर का नाही? कारण सेकंड इयरमध्ये तू राहुल नावाच्या एका पोट्ट्याच्या मागं पडली होती. त्या पोट्ट्याच्या मागं पडू पडू तुझ्या अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे तुझ्या सेकंड इयर बी बॅक लागला.
बस कर बे.
मग त्यानंतर सेकंड इयर क्लिअर केल्यानंतर तू अजून एका पोट्ट्याच्या मागं पडली, कारण राहुल तर तुला काही पटला नाही. आणि मग त्या पोट्ट्यानं व्हॅलेंटाईन्स डेला तुला एक अंगठी गिफ्ट केली. त्या पोट्ट्याच्या चक्करमध्ये बी पडून तू आपले इंजिनिअरिंगचे तीन वर्ष अजून वाया घालवले. आणि तुमच्या चार वर्षाच्या रिलेशनशिप नंतर तुला समजलं का त्याच्या पहिलेपासूनच दोन गर्लफ्रेंड आहे. तुझ्या आईबाबाला कळून गेलं का तुझ्या त्या पोट्ट्यासोबत लफडा चालू आहे.
अरे मी का म्हणतो, कोणी ऑर्डर तर घ्यायला या.
आणि त्याच्यानंतर मग तुझ्या आईबाबांनी तुझी चांगली सुताई केली, बरोबर की नाही?
तुम्ही एका गोष्टीत सांगण्यात चुकले शेरलॉक भाऊ, मला इंजिनिअरिंगला आठ वर्ष नाही सहा वर्ष लागली. निघते मी.
हा.